भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना टिंबटिंब येथे करण्यात आली आहे. व्हिडिओला पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या प्रश्नाचे उत्तर आहे कोलकाता. न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी कुठल्या देशांमध्ये सुरू करण्यात आले आहे? इंग्लंड. भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वर्तमानपत्र हे होय. समाचार दर्पण. बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? या प्रश्नाचे उत्तर आहे लॉर्ड कर्झन. शिवरायांचा राज्याभिषेक कोणी केला? गागाभट्ट. 1829 साली सतीची चाल बंद करणाऱ्या गव्हर्नर जनरलचे नाव काय होते? Lord William Bentinck. इसवी सनाच्या 8व्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? राष्ट्रकूट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसोबत कोणत्या तारखेस बौद्ध धर्म स्वीकारला? 14 ऑक्टोबर 1956. महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाच्या संदर्भात साक्ष दिली? हंटर आयोग. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? मालोजी भोसले. 1930च्या मुस्लिम लीगच्या कुठल्या अधिवेशनात कवी मोहम्मद इक्बालने मुस्लिम राष्ट्राची संकल्पना मांडली? अलाहाबाद. इंग्रजांसोबत तैनाती फौजीचा करार करणारा पहिला राज्यकर्ता कोण? हैदराबादचा निजाम. भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये भारतीय राजकीय स्वतंत्रतेचे जनक कोणाला म्हटले जाते? लोकमान्य टिळक.
भारत छोडो चळवळीमध्ये यांनी सातारा येथे प्रति सरकारची स्थापना केली. नाना पाटील यांनी. शिवरायांनी वयाच्या कितव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली? 16व्या वर्षी. 1942च्या चलेजाव आंदोलनाचे महाराष्ट्रातील पुढीलपैकी शहर आंदोलनाचे केंद्र बनले होते. मुंबई. शिवराय स्वराज्याचे कितवे छत्रपती होते? पहिले. प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी कोठे होती? श्रीरंगपट्टणम. आर्यांचे मूळ वसतिस्थान मध्य आशिया हे होय या मताचे जोरदार समर्थन कोणी केले? Max Muller. Mughal राजवटीमध्ये खालीलपैकी कोणाला जिंदा पीर म्हणून ओळखले जाते? औरंगजेब. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा.